जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे रीतसर तक्रार केली आहे.
हम्म.
काय नेमक्या तुमच्या समस्या आहेत, काय सांगाल याबद्दल?
मी शंकर रामचंद्र कोकाटे, म- चिमेगाव इथे ग्राम अं, एक नागरिक आहे, जागरूक नागरिक आहे. माझ्या गावामध्ये जे एम आर जी एस अंतर्गत व अं, दलित वस्ती अंतर्गत जे निधी आला आहे, पंचवीस पंधरा अंतर्गत चाळीस लाख रुपयाचा जो निधी आलेला आहे, त्या कामामध्ये आमच्या गावामध्ये अं, जो गुत्तेदार आहे त्याने एकदम अं, बेकार क्वालिटी म्हणजे अं, बोगस काम करून खूप अं, अति उपचार मांडला आहे त्यांनी. पंचवीस पंधरा अंतर्गत जो दलित वस्तीसाठी निधी आला होता तो आमच्या दलित वस्तीमध्ये न करता इतर इतर ठिकाणी केला आहे. आणि दुसरी गोष्ट, जे पेवर ब्लॉकचं जे काम आहे ते दलित वस्तीमध्ये न करता स्मशानभूमीमध्ये केले आणि तोही कोण कोणाला न विचारता, न कोणाला सांगता मनमानी कारभार करता आहे तो.
अखंड चुरीमध्ये काम करायला तर गजाळी नाही ना, रेती नाही ना काय नाही, ते बी दोन इंच अशा रोड नाही आणि गठू नाही, काहीच नाही. ते आम्हाला काम क्लिअर पाहिजे आणि क्लिअर असलं तरच काम करा, नुसता बंद ठेवा.
व्यवहार आहे. मी चिमेगावचा नागरिक आहे. शासनामार्फत जवळपास अ, आमच्या गावामध्ये एक कोटीचे कामं चालू आहेत. M R G S M R G S मार्फत रस्त्याचे कामं चालू, पण ते जवळपास तीस लाखाचे आहे. पण जवळपास आता आमच्या घराकडे रस्ता बघला तर एकदम निकृष्ट दर्जाचा त्यांनी केलेला आहे. पूर्ण अ, समजा गिट्टी वगैरे वर पडलेली आहे आणि जवळपास त्यांचा लेअर एक अ, अंदाजा एक अर्ध्या इंचाचा लेअर मारलेला आहे बस, त्याच्यावर काही नाही. खालचं त्यांनी जे सोलिंग वगैरे टाकाय ते बी टाकलेलं नाही काहीच. फक्त त्यांची एम बी निघून येते, रस्त्याचे जे काम केले की नाही ते निघून येते. फक्त त्यांनी बरोबर रस्ता करून द्यावा, बाकी त्यांचं काय आहे ते वगैरे एस्टिमेट प्रमाणे रस्ता करून द्यावा आणि त्यांचं ते काय आहे बिल वगैरे काढून द्या. आमचं म्हणणं एवढंच आहे. गावकरी यांना त्यांना मी फक्त एवढीच मागणी करायला. प्रशासनाला बोगस तर काम झालेलंच.